अनुज आणि रघुनाथ हे दोघं चांगले मित्र होते. रघुनाथचं शिक्षण पूर्ण झालं होतं, पण त्याला नोकरी करायची नव्हती. सकाळी थोडा वेळ वडिलांना शेतीच्या कामात मदत केली की मग दिवसभर तो रिकामटेकड्यासारखा गावात हिंडत असे. आणि अनुज कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होता, पण नावालाच त्याचं ॲडमिशन होतं कॉलेजमध्ये. बाकी तो आठवडा आठवडा कॉलेजात जात नसे. रघुनाथसोबत तोही उन्हाळक्या करत हिंडायचा. ते दोघं खोडकर असले तरी त्यांच्यात काही चांगले गुणही होते. लोकांना मदत करायला ते कायम सज्ज असत. कित्येकदा त्यांनी गावाबाहेरील नदीवर लोकांचे प्राणही वाचवले आहेत. गावाकडून शहराकडे जायचे असले तर नदी पार करून जावे लागे आणि मग दोन अडीच किलोमीटर अंतर इतके घनदाट जंगल पार करून शहराकडे जाणारा मेन रोड होता. तसं त्या जंगलात आजपर्यंत कुणाचा जीव तर नव्हता गेला, पण ते अतिशय गूढ आणि अद्भुत होतं. संध्याकाळी सहा नंतर कुणी त्या जंगलाकडे जात नसे आणि नाविकसुद्धा संध्याकाळी आपापल्या घरी परतून जात. अनुज आणि रघुनाथ एके दिवशी शहरात गेले होते. रघुनाथच्या काकांनी त्यांच्या शहरातील मित्राकडे त्याच्या नोकरीकरिता विषय काढला होता. तेव्हा त्यांनी एक पत्ता दिला आणि त्या कंपनीत रघुनाथला भेटायला जायला सांगितले होते. खरं तर त्याला काही जायची इच्छा नव्हतीच, पण घरच्यांच्या हट्टामुळे तो जायला तयार झाला होता. तेव्हा त्याच्या डोक्यात अनुजचा विचार आला आणि संध्याकाळी तो त्याच्या घरी गेला आणि त्याला म्हणाला, अन्या, आपल्याला उद्या शहरात जायचंय, तर तू उद्या कॉलेजला काही जाऊ नको. अनुजही लगेच तयार झाला. दुसऱ्या दिवशी दोघे शहराकडे जायला निघाले. निघताना घरातून ते लवकरच निघाले होते, पण पुढे मात्र ते निवांत उन्हाळका करत जात होते. मेन रोडला त्यांना बस मिळाली आणि त्या बसमध्ये ते बसले. शहरात पोचल्यावर दिलेला पत्ता शोधत ते तिथे पोहोचले. रघुनाथचा तिथे एक छोटासा इंटरव्ह्यू झाला आणि तिथून बाहेर पडल्यावर त्याने सुटकेचा निश्वास टाकला. तो बाहेर आल्यावर अनुज त्याला म्हणाला, काय र, कसा झाला इंटरव्ह्यू? हां भावा, मस्त झाला ना इंटरव्ह्यू, सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आपण. अन्या, चल आता मस्तपैकी पिक्चरला जाऊ. यावर अनुज त्याला म्हणाला, अरे रघु, वाजलेत बघ किती, आधीच आपण उशिरा पोहोचलोय अन रात्र झाली आपल्याला तर.
काही नाही होत रे, चल, रघु म्हणाला. शेवटी अनुजने पण सिनेमाला जायला होकार दिला. नंतर दोघं थोडा वेळ शहरात फिरून एका हॉटेलवर जेवायला गेले आणि मग तिथून संध्याकाळी सिनेमा बघायला गेले. सिनेमा बघून जेव्हा ते बाहेर आले तेव्हा सगळीकडे अंधार पसरला होता. संध्याकाळ उलटून आता रात्र झाली होती. दोघं बस स्टँडकडे निघाले आणि त्यांच्या गावाकडे जाणाऱ्या बसमध्ये बसले. बसमध्ये बसल्यावर अनुज रघुनाथला म्हणाला, ए रघु, खूप रात्र झाली आहे रे. मला तर जंगलाच्या रस्त्याने जायला खूप भीती वाटते. काही नाही होत रे अन्या, आणि हे बघ माझ्याकडे चाकू आहे. तशी काही वेळ आली तर मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेतोस? बॅगेतला गुप्त कप्प्यात लपवलेला चाकू दाखवत रघुनाथ म्हणाला. बोलता बोलता बस गावाबाहेरच्या जंगलाच्या रोडला थांबली. तसं ते दोघं बसमधून उतरले आणि बस पुढे निघून गेली. आता जंगल पार करून त्यांना नदीकाठीच रात्र काढावी लागणार होती. दोघंही त्यांच्या वाटेने चालू लागले. जंगलात पाऊल ठेवताच त्यांच्या अंगावर एक शहारा आला. दिवसाच्या वेळी कानाकोपरा माहीत असलेलं ते जंगल रात्रीच्या वेळी मात्र अनोळखी आणि भयावह वाटत होतं. आजूबाजूला मिट्ट अंधार होता. दोघंही एकमेकांशी न बोलता पुढे पुढे चालत होते. तिथली शांतता इतकी भयानक होती की आपोआपच त्यांच्या तोंडून काही शब्द निघत नव्हते. जणू काही त्यांना असे वाटत होते की आपण काही बोलता क्षणी इथल्या शांततेचा भंग होईल आणि हे जंगल आपल्याला गिळून टाकेल. ते जसं जसं पुढे चालत होते तसं तसं मागून त्यांना फांद्यांचा कळकळ असा आवाज येत होता, जसे की त्या फांद्या वळून वळून त्यांच्याचकडे पाहत असाव्या. रघुनाथच्या हातात टॉर्च होती. त्याने मुद्दाम ती सकाळी निघतानाच बॅगेत ठेवली होती. पण त्यांची काही हिंमत झाली नाही मागे वळून पाहायची. ते गपगुमान त्या पाऊलवाटेवरून चालत राहिले. अचानक मागून शुकशुक असा आवाज अनुजला आला आणि तो टरकला आणि त्याने रघुचा हात घट्ट धरून त्याला थांबवले आणि तो म्हणाला, ए रघु, मागून कोणीतरी आवाज देतय रे. यावर रघुनाथ त्याला म्हणाला, गप रे, काहीतरी बडबड करू नको. इतक्या रात्रीचं कोण येणार आहे इथे? शुक शुक. तितक्यात पुन्हा एकदा आवाज आला, शुक शुक, इथे इथे.
यावेळी रघुनाथनेही तो आवाज ऐकला. आता मात्र दोघांच्याही तोंडचं पाणी पळालं. रघुनाथने भीतभीत आवाजाच्या दिशेने टॉर्च चमकवली आणि त्यांनी जे पाहिलं ते अत्यंत भयावह होतं. त्या झाडावर एक पिशाच्च उलटा लटकलेला होता. काळाकुट्ट, लिबलिबीत असं त्याचं शरीर होतं. त्याचे डोळे पांढरेफट्ट, बुबुळं नसलेली होती. कमरेपर्यंत धड माणसासारखे होते आणि खाली सापासारखे त्याचे शरीर होते आणि त्याच्या शेपटीने एका झाडाच्या फांदीला वेटोळे घालून तो उलटा लटकला होता. त्याला पाहून दोघांच्या तोंडून सोबतच किंकाळी फुटली आणि ते त्याच्या विरुद्ध दिशेने धावू लागले. पण लगेचच कशाला तरी धडकून ते खाली पडले आणि रघुनाथने आजूबाजूला टॉर्च चमकवली तर तसे अनेक पिशाच तिथे होते, झाडाला उलटे लटकलेले. ते दोघं भीतीने थरथर कापू लागले. ते सगळे पिशाच हळूहळू त्यांच्याजवळ सरकू लागले आणि चित्रविचित्र आवाज काढू लागले. तितक्यात तिथे धोतर परिधान केलेला, हातात तलवार घेऊन एक साधू कुठून तरी प्रकट झाला. त्याच्या तलवारीने तो एक एक पिशाच्याला कापत समोर आला आणि तो त्या दोघांजवळ येऊन उभा राहिला. त्याने पुन्हा एकदा तलवार उपसली आणि ते पिशाच क्षणार्धात तिथून गायब झाले. जसं की त्या साधू महाराजांना बघून त्यांनी पळ काढला असावा. रघुनाथ आणि अनुज त्यांच्याकडे आवासून बघत राहिले. भानावर येताच त्यांनी त्या महात्म्याच्या पाया पडल्या आणि त्यांचे आभार मानले. त्या तेजस्वी पराक्रमी महात्माने त्यांना त्याच्या मागे येण्याचा इशारा केला आणि ते दोघं त्यांच्यासोबत निघाले. दहा मिनिटे चालल्यानंतर ते सर्वजण एका झोपडीजवळ येऊन पोहोचले. झोपडीत शिरताच दोघांनाही खूप प्रसन्न आणि सुरक्षित वाटू लागलं. मग त्या बाबांनी त्यांना जेवायला बसायला सांगितले. दोघांनाही खूप कडाडून भूक लागलीच होती म्हणून त्यांनीही नकार दिला नाही. झोपडीच्या आतल्या खोलीतून एक दुसरे महात्मा आले. मग त्यांनी एक एक झाडाचे पान त्यांच्या समोर ठेवले आणि मग वेगवेगळ्या झाडांची पाने ते त्यांच्या पानावर वाढू लागले. हा सगळा प्रकार त्या दोघांना विचित्र वाटत होता, पण त्या महात्म्यांना काही विचारायची त्यांची हिंमत झाली नाही. मग त्यातील एकाने त्याचा कमंडलू हातात घेतला आणि त्यातील थोडे पाणी हातात घेऊन काही मंत्र पुटपुटले आणि सगळ्यांच्या पानावर शिंपडले. आणि मग जे घडले ते पाहून रघुनाथ आणि अनुज आश्चर्याने पाहतच राहिले. त्या पानांवरती पंचपक्वान्न प्रकट झाले. समोर त्यांच्या आवडीचे पदार्थ पाहून दोघांनीही जेवणावर ताव मारला. जेवण झाल्यावर दोघे तिथेच झोपून गेले. सकाळी सूर्याची किरणं त्यांच्या अंगावर पडली आणि त्यांना जाग आली.
त्यांनी आजूबाजूला पाहिले तर काय, तिथे कुठलीही झोपडी नव्हती. ते दोघं महात्मा सुद्धा जवळपास दिसत नव्हते. ते दोघं गोंधळून गेले. त्यांना काही समजत नव्हतं काय घडतंय त्यांच्यासोबत. ते घाईघाईने तिथून निघाले आणि आपापल्या घरी पोहोचले. आणि सगळ्यात आधी ते दोघं त्यांच्या गावातल्या सगळ्यात जुन्या मंदिराच्या पुजारी बाबांना भेटले आणि त्यांच्यासोबत घडलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा ते बाबा म्हणाले, तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला त्या दोन महान आत्म्यांचे दर्शन झाले. काल अमावस्या होती, त्यामुळे तुम्ही त्या भूतांच्या जाळ्यात सहज सापडला असतात. पण तुमचं नशीब चांगलं होतं म्हणून तुम्हाला त्या महान आत्म्यांनी वाचवलं. त्याबद्दल मला सुद्धा फारशी माहिती नाही की ते कोण होते, पण जसं या जगात वाईट भूतं आहेत तसेच काही चांगले आत्मासुद्धा आहेत आणि तेच तुमच्या मदतीला धावून आले.